नमस्कार मंडळींनो, या व्लॉगमध्ये मी आमच्या गौरीचं विसर्जन आणि दुसऱ्या दिवशी आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जनचे मुमेंट्स कॅप्चर केलेले आहेत. सो तुम्ही पण हा vlog नक्कीच एन्जॉय कराल.
मोबाईलवरचं लक्ष कमी कमी आणि ह्यांका मुंबईवाल्यांका सुटी कमी गावतं ते जास्त मिळणार ते करतो.
आता आम्ही सगळे निघालो आहोत आमच्या गौरीचं विसर्जन करायला.
अशा प्रकारे आमच्या गौरीचं विसर्जन झालं. गौरी विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, म्हणून आम्ही रात्रीचं जागरण करतोय.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
दुसऱ्या दिवशी आम्ही सगळेजण ganpativisarjan करायला निघालो आहोत.
गणपतीचा जय जयकार.
त्यांनी एक माझा काढ.
लवकर या. चल चल.
ते मला बोला, येवा kokan आपला कसा.
येवा kokan आपलोच असा, येवा मालवण आपलोच असा, येवा kokan आपलोच असा, येवा मालवण आपलोच असा.
भारी एकदम.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
नाचा नाचा हा अच्छा नाचत या, नाचत या, नाचा कसंही नाचा नाचा. या असं असं ना.
तू दर्शन आम्हाला.
धावा धावा धावा.
हा काय बोलतोय तो दिसत नसेल पण तो धावतोय बघ, धावतोय गणेशावर बोलल्यावरती. हा, गणेश दादा धावतोय.
त्यांना पण धावलं.
त्यांना.
गणपती बाप्पा.
कळतंय.
हे जाताना इथून बसूया, याच्यामध्ये बसूया.
हा, पाडी बसूया, पटापट बसूया.
आणि नेतात. चला, गावा.
सगळे म्हणजे ना.
मोरया.
सरकारच्या तू कुठे होती? गाडीत बसली हो. असं नाही यायचं ना पुढे.
मी पुढे नुसती चलतच सुटला.
कोण गेलं सोडायला?
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
गणपती चालले चैन पडेना.
गावाला. आम्हाला.
गणपती गेले चैन पडेना.
गावाला. आम्हाला.
गणपती बाप्पा.
या कदम गावडे परब घराण्यांनी सेवा केलेली आहे तुझी. या सेवेत काय चूक अपराध झालो तुला आणि बराता कर रे महाराजा. थंयसून मुंबई पासून गावात जी काय तुझी लेकरा असत त्याच्यावर कृपा दृष्टी ठेव महाराजा. नोकरी धंद्यात यश दे. पोराटोरांच्या अभ्यासात लक्ष दे. मोबाईल वरचं लक्ष कमी कर रे महाराजा. आणि ह्यांका मुंबईला ह्यांका सुटी कमी गावतं ते जास्त मिळण्यासारखे कर रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बघता बघता 7 दिवस कधी गेले आम्हाला कळलंसुद्धा नाही आणि कोकणात जी गणपतीची मजा आहे ती कुठेच नाही. अशा प्रकारे आमचा गणपती vlog कंप्लीट झालेला आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. असेच यापुढचे व्लॉग्स बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.